श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, मार्मिक कट्ट्यावर राष्ट्रीय युवक दिनाच्या औचित्याने आपण संवाद साधत आहोत आमचे युवक मित्र श्री गणेश सिंघन यांच्याशी. गणेशजी, आपण राष्ट्रीय युवक दिनाच्या औचित्याने संवाद साधतो आहोत, परंतु आजच्या या आपल्या देशामध्ये, एकूणच जगामध्ये युवकांनी सामाजिक जबाबदारी पार पडताना काय केलं पाहिजे, कोणती जबाबदारी पार पाडली पाहिजे, कोणती खबरदारी घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटतं, ते आम्हाला सांगा.
माझ्या मते युवकांनी सामाजिक कार्यात काम करत असताना छोट्या गोष्टीपासून सुरुवात करावी.
अगदी बरोबर.
अगोदर आपलं घर, आपला परिसर, आपलं वॉर्ड, आपली गल्ली इथून जरी सुरुवात केली तुम्ही, स्वच्छता करणे असू द्या, वृक्षारोपण करणे असू द्या, एकमेकाला सहकार्य करणे असू द्या, हे छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्ही जरी सामाजिक कार्य करत राहिला तरी आज ना उद्या त्याची दखल घेतली जाते.
एकमेकांना सहकार्य करणं असू द्या. हं, हं, हं. हं, हं, हं.
तुम्ही छोट्यापासून सुरुवात करा. शॉर्टला पहिल्यांदा प्रसिद्धीच्या मागं न लागता तुमचं कार्य हे सातत्य हे तुमचं कार्य महत्त्वाचं आहे.
हं, हं. हो हो, अगदी बरोबर आहे.
तुमचं सातत्य हेच तुमची प्रसिद्धी करण्यात महत्त्वाचा.
हं, हं. म्हणजे घराचं अंगण झाडणंसुद्धा एक सामाजिक कामाचंच काम आहे.
हो, सामाजिक कार्य आहे.
परिसरामध्ये वृक्षारोपण करणं असेल,
हां, परिसरातील वृक्षारोपण असू द्या, आपल्या प्रभागातील किंवा आपल्या गल्लीतील स्वच्छता असू द्या, लोकांना सहकार्य, अडीअडचणीच्या वेळेस मदत करणे, एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होणे, हे सामाजिक तुम्ही सलोखा वाढवा.
लोकांना सहकार्य करणं असू द्या. हं, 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 हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
छोट्या कामापासून सुरुवात करा, आज ना उद्या त्याची दखल घेतली जाते आणि हेच तुम्ही राष्ट्रीय लेवलला पण नेऊ शकता, हे तुमचे सामाजिक कार्य.
हं, हं. घेतले जाणारच आहे. हं, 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 हं. म्हणजे सुरुवात छोट्या कामाने जर केली आणि कामाचा आवाका जर वाढत गेला तर सुरुवातीला आपण आपल्या घरापासून आपल्या गल्लीपर्यंत, गल्लीपासून आपल्या नगरापर्यंत आणि त्याच्यानंतर शहरामध्ये, असं करत करत आपण मोठं काम करू शकतो.
बरोबर, नगरापर्यंत. हो,
म्हणजे काम करताना खूप मोठंच काम केलं पाहिजे असं काय नाही.
छोट्यापासून सुरुवात करा, त्याच्यातील अनुभव हेच तुम्हाला मोठ्या कामासाठी प्रेरणादायी ठरतो.
म्हणजे म्हणजे एखादं झाड लावून त्या झाडाचं वृक्ष संवर्धन केलं तरीसुद्धा एक सामाजिक काम मोठं होणार आहे.
हो, बरोबर.
म्हणजे आपण बऱ्याचदा म्हणतो की मोठं काम केलं पाहिजे, मोठं काम केलं पाहिजे, असं काय नाही. प्रत्येकाने एक झाड लावलं तर आपण साधारणतः 130 ते 150 कोटी झाडं आपण लावू शकू.
हो हो हो.
हे खूप मोठं सामाजिक काम होऊ शकेल.
हो, येस.
खूप छान माहिती दिलीत, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्हाला फिटनेस हवा, मजा हवी आणि एनर्जीही, तर खेळा बॅडमिंटन आणि निवडा शहरातील सर्वात विश्वासार्ह ठिकाण साई स्पोर्ट्स अँड एम्पोरियम. इथे मिळतो प्रीमियम बॅडमिंटन सेट, हलके आणि मजबूत रॅकेट्स, उच्च दर्जाचे फेदर आणि नायलॉन शटलकॉक्स, टिकाऊ नेट आणि घरात किंवा मैदानात खेळण्यासाठी आवश्यक सर्व साहित्य एकाच सेटमध्ये. वैशिष्ट्ये: Aluminium frame, perfect string tension, non slip grip आणि तुम्हाला मिळणार स्मूथ, पॉवरफुल आणि कंट्रोल्ड गेम प्ले. तुमच्या खेळात आणा वेग, ताकद आणि स्मार्टनेस.